हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत टेस्टी असे मैद्याचे खारे शंकरपाळे. हे खारे शंकरपाळे आपण दिवाळीमध्ये फराळ म्हणून तर बनवू शकतोच, पण त्यासोबतच स्नॅक म्हणून सुद्धा आपण इतर वेळी बनवू शकतो. चला तर मग हे मैद्याचे टेस्टी आणि कुरकुरीत असे खारे शंकरपाळे कसे बनवायचे ते आपण बघूयात. मैद्याचे शंकरपाळे कुरकुरीत होण्यासाठी आपण खास टिप्ससुद्धा बघणार आहोत. त्या अगोदर अन्नपूर्णे सदापूर्णे Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. खारे शंकरपाळे बनवताना सर्वात आधी मैद्याचे पीठ चाळण्यासाठी अशा प्रकारची आपण बारीक चाळणी घेतलेली आहे. इथे आपण 1 किलो मैदा चाळून घेतलेला आहे. खाऱ्या शंकरपाळ्यांना सर्वात जास्त छान चव कशामुळे येते तर ते आहे ओवा. इथे आपण 2 टेबलस्पून ओवा हातावर चोळून घालणार आहोत. ओवा हातावर चोळून घातल्यामुळे त्याचा फ्लेवर छान एनहॅन्स होतो. यानंतर आपण यामध्ये 2 टेबलस्पून जिरे घालणार आहोत. ओवा आणि जिरे खूप जास्तसुद्धा घालायचे नाही आहेत, कारण जेव्हा आपण मैद्याचे पीठ लाटतो तेव्हा ते एक्स्ट्राचे ओवा व जिरे गळून पडतात. खारे शंकरपाळी म्हणल्यावर मीठ तर येणारच. इथे आपण 2 टेबलस्पून मीठ घातलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये तेलाचे मोहन घालणार आहोत. तेलाचे मोहन घालणे म्हणजे तेल व्यवस्थित तापवून ते या पिठामध्ये सोडणे. तेलाचे मोहन जे आपण घालतो त्यामुळेच आपले शंकरपाळे अगदी खुसखुशीत व कुरकुरीत होण्यास मदत होते. इथे मी अर्धी वाटी तेल व्यवस्थित कडकडीत तापवून घेतलेलं आहे व लगेचच त्याचं मोहन आपण या पिठावर सोडणार आहोत. तेल गरम असते त्यामुळे आपण सर्वात आधी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर हे पीठ आपण अशा प्रकारे हातावर लगेचच चोळणार आहोत, ज्यामुळे तेलाचे मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होते. 10 ते 15 मिनटं सर्व पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून हातावर चोळून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये अशा प्रकारे गुठळ्या राहणार नाही. जेव्हा आपण तिखट फराळी पदार्थ बनवतो तेव्हा तेलाचे मोहन घालतात व जेव्हा गोड फराळी पदार्थ बनवतो तेव्हा तुपाचे मोहन घातलं जातं. सर्व बाजूने व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पिठाला अगदी छान बाइंडिंग आलेली आहे. हे पीठ आता आपण मळून घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 ते 2.5 ग्लास कोमट पाणी घेतलेलं आहे. हे पीठ मळताना खूप काळजीपूर्वक मळायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून जेवढं पाणी ॲड केले त्यामध्ये अगोदर सर्व पीठ व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हाताने व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे. ॲड केलेलं पाणी पूर्णपणे मिक्स झाल्यानंतरच आपण पुन्हा पाणी ॲड करणार आहोत.
अशा प्रकारे पीठ मळल्यामुळे शंकरपाळे अगदी खुसखुशीत आणि छान होतात. अशा प्रकारे स्टेप वाईज पीठ मळल्यामुळे पिठाला बाइंडिंग यायला सुरुवात होते. हे पीठ मळण्यासाठी जवळजवळ 15 ते 20 मिनिटं लागतात. या स्टेप फॉलो करत आपण सर्व पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पीठ अजिबात पातळ झालेलं नाही आहे, जसं आपल्याला हवं आहे तसंच पीठ आहे. 2 ग्लास पाण्यामध्ये आपण एवढं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर 15 ते 20 मिनटं अशा प्रकारे आपण पीठ झाकून ठेवणार आहोत. 20 मिनिटे झालेली आहेत. पीठ व्यवस्थित भिजले गेलेले आहे. आता आपण पीठ मळून घेण्यासाठी पिठाचे 2 भाग करणार आहोत, जेणेकरून पीठ मळणे सोयीस्कर बनेल. पीठ व्यवस्थित मळून छान मऊ करून घ्यायचे आहे. पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण लाटी बनवून घ्यायची आहे. हे पीठ आपण अगदी पातळ लाटून घ्यायचे आहे, त्यासाठी आपण छोटा गोळा घेतलेला आहे. हे लाटण्यासाठी कोरडे पीठ किंवा तेलाची गरज नसते. अशा प्रकारे अगदी पातळ लाटी लाटून घेतलेली आहे. शंकरपाळी कट करण्यासाठी आपण अशा प्रकारचं कटर वापरू शकतो. त्यानंतर अशा प्रकारचे चमचेसुद्धा भेटतात आणि पिझ्झा कटरने सुद्धा तुम्ही शंकरपाळी व्यवस्थित कापू शकता. यापैकी कोणतेही कटर आपण वापरू शकतो. इथे मी हे कटर यूज करत आहे. शंकरपाळ्यांचे प्रॉपर शेप येण्यासाठी अशा प्रकारे सर्वात आधी आपण एक स्क्वेअर शेप बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक्स्ट्राच्या साईड्स आपण कट करून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही स्क्वेअर शेप किंवा डायमंड शेप शंकरपाळी कापू शकता, पण त्यासाठी अशा प्रकारचा स्क्वेअर अगोदर बनवून घेणं गरजेचं आहे, ज्यामुळे शंकरपाळ्यांचा अगदी प्रॉपर शेप तुम्हाला मिळेल. यानंतर कटरने आपण सर्क्युलर कटर फिरवत अशा प्रकारे इक्वल डिस्टन्सवर कट करून घेणार आहोत. इथं मी स्क्वेअर शेपचे शंकरपाळे कट करत आहे. इथे आपण एक एक शंकरपाळी न करता अशा प्रकारे चाकूने हळूहळूपणे खालून स्लाईड करणार आहोत, जेणेकरून सहजासहजी ते शंकरपाळे निघून येतील व आपला टाईमसुद्धा सेव्ह होईल. अशाच प्रकारे आपण बाकीचेसुद्धा शंकरपाळे कट करून घेणार आहोत. शंकरपाळे तळताना तुम्ही 2-3 पद्धती वापरू शकता. त्यामध्ये पहिली म्हणजे तुम्ही काही शंकरपाळे कट करून ठेवू शकता व गॅस चालू करून ते तळून घेऊन पुन्हा थोड्या वेळाने गॅस बंद करून बाकीचे शंकरपाळे लाटून कट करून घेऊ शकता. पण यामध्ये खूप जास्त गॅस वाया जाण्याची शक्यता असते, कारण खूप वेळेस आपल्याला गॅस बंद व चालू करावा लागतो. दुसऱ्या पद्धतीमध्ये गॅस चालू करून तुम्ही शंकरपाळ्यांची एक बॅच तळेपर्यंत दुसरी लाटी लाटून शंकरपाळे कापून घेऊ शकता. पण हे सर्वांनाच शक्य होईल असं नाही. त्यासाठी तुम्ही काय करू शकता तर कंटिन्यू गॅस चालू ठेवून पटापट शंकरपाळी बनवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे काही लाट्या व्यवस्थित लाटून घेऊ शकता.
अशा प्रकारे इथे मी अर्धा किलोच्या लाट्या लाटून घेतलेल्या आहेत. या लाट्या एकमेकांना चिटकतसुद्धा नाहीत व तुम्ही शंकरपाळे तळत असताना ही एक लाटी लाटून पटकन कट करून घेऊ शकता, त्यामुळे तुमचा गॅसही वाचेल व टाईमसुद्धा वाचेल. यापैकी कुठलीही एक सोयीस्कर पद्धत तुम्ही वापरू शकता. खारे शंकरपाळे तळण्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण तेलाचं टेम्परेचर मॉडरेट ठेवणार आहोत. तेल तापल्यानंतर आपण यामध्ये कट केलेले शंकरपाळे घालणार आहोत. जरी ते एकमेकांना चिकटलेले असले तरी जसजसे ते तळत जातात तसतसे ते एकमेकांपासून सुट्टे होतात. खारे शंकरपाळे तळताना आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवणार आहोत. शंकरपाळे तळत असताना तुम्ही शंकरपाळे अधूनमधून हलवू शकता. हे शंकरपाळे पूर्ण तळण्यासाठी 4 ते 5 मिनिटे लागतात. आता या शंकरपाळ्यांना छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण यांना तेलातून बाहेर काढून घेऊया. खारे शंकरपाळे तळून झाल्यानंतर आपण अशा प्रकारच्या चाळणीमध्ये घालणार आहोत, जेणेकरून तेल व्यवस्थित निथळेल. शंकरपाळे तळण्यासाठी तेलामध्ये टाकल्यानंतर ते झाऱ्याने अशा प्रकारे सुट्टे करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व शंकरपाळे आपण तळून घेणार आहोत. तळलेल्या शंकरपाळ्यांची दुसरी बॅच चाळणीमध्ये टाकण्याअगोदर अगोदरचे शंकरपाळे आपण काढून घेणार आहोत व त्यानंतर तळलेले शंकरपाळे चाळणीमध्ये टाकायचे आहेत. आपले खारे शंकरपाळे किती क्रिस्पी झाले आहेत हे तुम्ही बघू शकता. अगदी छान आणि खुसखुशीत झालेले आहेत. शंकरपाळे डब्यामध्ये स्टोअर करण्याआधी ते व्यवस्थित थंड होऊ द्यायचे आहेत. हे आपण 1 किलो मैद्याचे खारे शंकरपाळे बनवलेले आहेत. तुम्हाला जर अर्धा किलोचे खारे शंकरपाळे बनवायचे असतील तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही नक्की चेक करा. आणि या व्हिडिओला तुम्ही जे भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर हे टेस्टी आणि क्रंची खारे शंकरपाळे आवडले असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी अन्नपूर्णे सदापूर्णे Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.